आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
जत काँग्रेसचे नेते विक्रमसिंह सावंत यांनी आपला वाढदिवस साजरा न करता हॉस्पिटलमधील रुग्णांना फळे वाटप केली आहेत. जत तालुक्यातील गंभीर दुष्काळी परिस्थितीमुळे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, जिल्हा परिषद सदस्य, काँग्रेसचे नेते विक्रमसिंह सावंत यांनी आपला वाढदिवस साजरा न करता केवळ फोनवरून शुभेच्छा स्वीकारल्या. नेत्यांचा वाढदिवस म्हटलं की कार्यकर्ते हार तुरे, शाली फेटे यांच्यावर जास्त पैसे खर्च करतात. मात्र यावेळी दादांनी आपल्या कार्यकर्त्यांना दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना चारा वाटप करण्याचे आवाहन केलं होतं. एवढंच नव्हे तर कार्यकर्ते जत शहरातील हॉस्पिटलमधील रुग्णांना फळे वाटपही केलं. जत तालुका युवक काँग्रेसच्या वतीने जतमधील सर्व रुग्णालयात आजारी रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. तसेच मुस्लिम मदरसा भगिनी निवेदिता मुलींचे वसतिगृह येथे खाऊ वाटप कार्यक्रम झाला. यावेळी जत तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष विकास माने, सांगली जिल्हा आदिवासी पारधी संघ कार्याध्यक्ष राहुल काळे, नगरसेवक निलेश बामणे, नामदेव काळे, विक्रम फाउंडेशन अध्यक्ष युवराज निकम, उपाध्यक्ष राजेंद्र माने आदी मान्यवर उपस्थित होते.
तर जत तालुक्यामध्ये प्रचंड दुष्काळ आहे आणि पाण्याचं दुर्भिक्ष सगळ्यांना जाणवतं आहे आणि यातून जनावरांची सुटका झाली नाही म्हणून बाकी सर्व गोष्टींना फाटा देत बाकी सगळे इतर खर्चिक कार्यक्रम टाकून दादांनी सांगितलेलं होतं की जतमधल्या जनावरांच्या पाण्याची आणि चाऱ्याची व्यवस्था करा. तालुकाभर ही मोहीम कार्यकर्ते अत्यंत चांगल्या प्रमाणामध्ये राबवत आहेत. जागोजागी जनावरांच्या पाण्याची व्यवस्था, त्यांना चाऱ्याची व्यवस्था काँग्रेसच्या वतीनं, कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात येते. आणि दुसरा उपक्रम एक अतिशय छान आणि चांगला उपक्रम दादांच्या वाढदिवसानिमित्त युवक काँग्रेसचे आपले तालुकाध्यक्ष आदरणीय विकास माने, त्यांचे सर्व सहकारी आकाशजी मनसोडे आणि बाकी त्यांची सगळी टीम आहे ती जतमधल्या संपूर्ण रुग्णालयामध्ये आज दिवसभर फिरते आणि रुग्णालयामध्ये ॲडमिट झालेल्या, दाखल झालेल्या सर्व रुग्णांना दादांच्या वाढदिवसानिमित्त फळांचं वाटप या ठिकाणी चालू केले.
काँग्रेसच्या नेत्या आदरणीय जयश्रीताई पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगरसेवक मंगेश चव्हाण, अध्यक्ष युवक काँग्रेस सांगली जिल्हा.